रामकृष्ण हरी मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आणि तुम्हाला एक जोक सांगते जो लहानपणी आम्ही भरपूर बोलायचो. एक होता सांगू, एक होता नको सांगू. सांगू चढला झाडावर तर खाली कोण राहिलं? नको सांगू. असे पांचट जोक आम्ही लहानपणी करायचो. तुम्ही केलेत का कधी? केले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर Sakhi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि हाईपसुद्धा करा. बोल परत.
बाय बाय, मी घेतो.
पळत जाऊ नकोस.
धावत जाऊ.
सकाळी सकाळी पळत जायचं नाही, आरामशीर जायचं.
Yes boss. मला जगाची
नेहमी सांगते बॅग घेऊन वाकायचं नाही, पण आपली सवय काय सुधरत नाही.
अरे आता इथं आपल्याला बाहेर शूट नाही ना.
मग ती बॅग ठेवायची, नंतर घालायची शूज घातल्यावर.
बॅग लई हलकी आहे. Don't worry mummy.
अण्णांचा नाश्ता करून घ्या. नाश्ता चपाती देऊ का आणखीन? हा हां देते. बस ना. तर मी आता आले आहे किराणा माल भरायला. आम्ही इथून भरतो, डीमार्टमधून नाही भरत, कारण हेच लोक असतात जे आपल्याला वेळेला मदत करतात जेव्हा आपण प्रॉब्लेम्समध्ये असतो फायनान्शियल. हा एवढा पॅचच रस्त्याचा बनवायचा ठेवलाय, का ठेवलाय समजत नाही. काम राहिलं ते राहिलं, दोन्हीकडचे रस्ते बनवले आणि मध्ये हे असलं करून ठेवलं विचित्र सारखं काहीतरी. शनिवारचा आठवडे बाजार. अरे बिस्किट मी नाही खात, त्याने कफ होतो, त्यामुळे पूर्णपणे बंद आहे सर्व काही. काही घ्यायचं नसेल तरी पण फिरायला. बदलापूरच्या राजाची मिरवणूक.
7422 Four wheeler Grand i10 MH 05 EG 7422 ही गाडीमुळे जर आपल्याला अडथळा होतोय.
Badlapurcha raja निघाला. आता बदलापूर स्टेशन एकदम सुनं सुनं वाटणार. काय भव्य दिव्य मूर्ती आहे, बघूनच आहे ना असं मन प्रसन्न होतं, आत्मविश्वास वाढतो.
Badlapurcha raja इकडून जाणार आहे, तर सगळ्या कार्यकर्त्यांचे ही धावपळ.
जाऊ दे, ती काढू का?
राजाचं आगमन इकडून होत आहे, तिकडून जागा कमी होती म्हणून आणि वायरी होत्या वरून मेन म्हणजे, त्यासाठी आता इकडून नेते महाराज गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
आहे का तुम्ही?
कर तुझ्या हाताने नीट कर.
बाबा नीट कर. अरे बघा, तुम्ही परत किती वर लावला.
गणपती बाप्पाच्या चरणावरच या इकडे. गणपती बाप्पाची मिरवणूक होती ना
कुठे?
स्टेशनला, आज विसर्जन त्याचं, तिथून मी पायापासून चरणापासून आणलंय, मी लावलंय.
आई! थांबा ना, लावला.
तुम्हाला माहिती आहे का, त्या दिवशी मला बाप्पाच्या चरणाचं दर्शन घ्यायचं होतं, पण गर्दी होती म्हणून मी गेले नाही. आणि आज अचानक कामासाठी गेले होते, तिथून जाताना बाप्पाची मिरवणूक चालली होती. पहिले ते लोक कुणाला दर्शन घेऊन देत नव्हते, पायाचं दर्शन घ्यायचं नाही, चरणांचं, सगळ्यांना हटवत होते. पण मी तशीच गाडीबरोबर पुढे चालत होते, त्यांना फक्त म्हटलं मला थोडं कुंकू घेऊ द्या, तर त्यांनी लगेच मला दर्शन, मला बोलले ठीक आहे दर्शन घ्या म्हणून. तर मला इतकं बरं वाटतंय ना, मी त्या दिवशी जी माझी इच्छा होती की चरणाजवळ जाऊन दर्शन घ्यायचं, पण गर्दी असल्यामुळे मला जाता नाही आलं, म्हणजे गर्दीत जायला नको वाटतं. पण बाप्पाने माझी आज ती इच्छा पूर्ण केली. मी तुम्हाला बोलले होते ना, गणपती बाप्पा आपल्या काही ना काही चमत्कार घडवून दाखवतात, फक्त देवावर विश्वास ठेवायचा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर फ्रेंड्स, आता बाजारातून म्हणजे जे आठवडी बाजार आहे तिथून भाज्या घेऊन आल्या, तर सगळ्यात पहिलं काम आहे ह्या भाज्या साफ करायचं, कारण साफ नाही केल्या तर ह्याच्यामध्ये आळया किंवा काही काय असेल ते फ्रीजमध्ये सगळ्यामध्ये मिक्स होतं आणि भाज्यासुद्धा खराब होतात. त्यापेक्षा आपल्या आणल्या आणल्या साफ केलेल्या बऱ्या. आणि आज मी खूप खुश आहे, का माहिती आहे? कारण देव बाप्पाच्या चरणाला स्पर्श करायला मला मिळालं. मला असं जेव्हापासून मी ती विसर्जनची मिरवणूक बघितली ना गणपती बाप्पाला जवळ येताना, मला तसं सतत वाटत होतं की आपण देवाच्या पायाला हात लावावा, तिथला गुलाल घ्यावा, कुंकू घ्यावं, कपाळाला लावावं. पण ते लोक परमिशन देत नव्हते, कारण खूप गर्दी होती, म्हणजे जे लोक येत होते त्यांना ते नाही नाही म्हणत होते. पण नंतर तरी मी धाडस करून बोलले की मी कुंकू घेऊ का तिथलं, तर ते बोलले या आणि नमस्कार करा. Thank you बदलापूरचे जे मंडळ आहे गणपती बाप्पाचं, बदलापूरच्या राजाचं, धन्यवाद, तुमच्यामुळे माझी आज इच्छा पूर्ण झाली. तर आजसाठी एवढंच. सर्वांना शुभरात्री. देवावर विश्वास ठेवा, सर्व काही होतंय, चमत्कार घडतात, फक्त विश्वास ठेवायला पाहिजे.